माझा प्रभाग माझे कुटुंब या हेतूने माजी नगरसेवक सोमनाथ पावसे व सामाजिक कार्यकर्त्या मेघा पावसे यांच्या सहकार्यातून माजी सैनिक भूषण बोरसे यांच्या सौजन्याने शहरातील उपनगर भागातील म्हणजेच वृंदावन नगर, झापवाडी, कमलनगर भागातील अंगणवाडीतील सुमारे 354 मुलांना बुधवार दिनांक 25 जानेवारी रोजी स्वेटरचे वाटप करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक, मान्यवर व चिमुकले उपस्थित होते. माझा प्रभाग माझे कुटुंब अंतर्गत माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांनी विविध समाजोपयोगी उपक्रम आपल्या प्रभागात राबवले आहे. त्यात आणखी एका समाजोपयोगी उपक्रमाच्या सहभागाचा बुधवार दिनांक 25 जानेवारी रोजी भर पडली. माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांची पत्नी सामाजिक कार्यकर्त्या मेघा पावसे यांच्या सहकार्याने व माजी सैनिक भूषण बोरसे यांच्या सौजन्याने उपनगर भागातील वृंदावन नगर, झापवाडी, कमलनगर भागातील अंगणवाडीतील सुमारे 354 मुलांना स्वेटरचे वाटप केले. या प्रसंगी माजी नगरसेवक सोमनाथ पावसे, मेघा पावसे, माजी सैनिक भूषण बोरसे, अंगणवाडीच्या सुपरवायझर मयुरी वाघ, अंगणवाडी सेविका दीपाली बिन्नर, सोनाली मोरे, ज्योती पवार आदींच्या हस्ते मुलांना स्वेटर वाटप करण्यात आले. सदरील उपक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. उपक्रमाचे नागरिकांनी देखील कौतुक केले. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
एकात्मिक बाल विकास सेवा योजनेला माझ्या लाभार्थ्यांना म्हणजेच माझ्या अंगणवाडीच्या लाभार्थी कमलनगर, वृंदावननगर आणि झापवाडी या तिन्ही अंगणवाडीच्या बालकांना माजी नगरसेवक पावसे आणि बोरसे साहेब यांनी मदत केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते. आणि यांनी थंडीची ऊब मिळावी बालकांना म्हणून यांनी उत्कृष्ट पद्धतीने स्वेटर वाटप केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते.
आज दिनांक 25 रोजी संजीवनी नगर, संजीवनगर या भागामध्ये वृंदावन नगरची अंगणवाडी, कमलनगरची आणि झापवाडीची अंगणवाडी या तिन्ही अंगणवाडीतील लाभार्थ्यांना श्री नगरसेवक सोमनाथ पावसे आणि श्री बोरसे साहेब यांनी मुलांसाठी स्वेटर वाटप केली. सर्वेतील टोटल लाभार्थ्यांना त्याचा लाभ भेटला आहे. त्याबद्दल मी सरांचे आणि बोरसे सरांचे आभारी आहे.